पंधरा ते वीस दिवस खुसखुशीत राहणारा मस्त चटपटीत उपवासाचा बटाटा चिवडा कसा बनवायचा ते पाहूयात. मार्केटमध्ये जसा फराळी चिवडा बनतो तसाच हा घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो. तर त्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेल्या बटाट्यांची साल काढून घेतली. साल काढून घेतलेले बटाटे पाण्यामध्येच ठेवून द्यायचे आणि या चिवड्यासाठी मोठे आणि लांब बटाटे घ्यायचे. पाण्यामध्येच हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. मोठे बटाटे असल्यामुळे हे पहा असे लांब काप याचे तयार होतात. बटाट्याचा किस असा लांब असेल तर तळताना जास्त तेल पित नाही. तर सगळे बटाटे किसून झाल्यानंतर चार ते पाच वेळा हे आपल्याला धुवून घ्यायचंय. जोपर्यंत ट्रान्सपरंट पाणी येत नाही तोपर्यंत हे धुवून घ्यायचं, म्हणजे यातलं सगळं स्टार्च निघून जातं. आता स्टीमरमध्ये थोडा थोडा हा बटाट्याचा किस घ्यायचा आणि फक्त एक ते दोन मिनिटेच हे आपल्याला मंद आचेवरच वाफवून घ्यायचं. या पद्धतीमुळे कमी तेलकट चिवडा बनवून तयार होतो आणि खुसखुशीत बनतो. एक ते दोन मिनिटानंतर लगेचच किचन टॉवेलवरती पसरून घ्यायचा. तर याच पद्धतीने थोडा थोडा हा बटाट्याचा किस वाफवून घेतला. किचन टॉवेलवरती पसरून घेऊन फक्त पाच मिनिटे सुकवून घेतला. कडकडीत गरम करून घेतलेल्या तेलामध्ये थोडा थोडा हा किस तळून घ्यायचा. हलकासा रंग बदलेपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत चिवडा तळून घ्यायचा. असा रंग आला, खुसखुशीत बनला की एखाद्या चाळणीमध्ये काढून ठेवायचा, म्हणजे यातलं सगळं तेल निथळलं जातं. सगळा बटाट्याचा किस तळून झालेला आहे. आता याच तेलामध्ये शेंगदाणे हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर काजू सुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेली मिरची सुद्धा तळून घेतली. कढीपत्ता उपवासाला तुम्हाला चालत असेल तरच वापरू शकता. या सगळ्या गोष्टी तळून झालेल्या आहेत. थोड्याशा थंड झाल्या की या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. चिवडा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि हे पहा मस्त खुसखुशीत बनलेला आहे. यामध्ये चवीपुरतं सैंधव मीठ घालायचं. आवडत असेल तर लाल मिरचीचं तिखट सुद्धा वापरू शकता. चिवडा मस्त चटपटीत होण्यासाठी थोडीशी पिठी साखर मी घातलेली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त खुसखुशीत आणि चटपटीत असा हा उपवासाचा बटाट्याचा चिवडा बनून तयार झाला. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. संपेपर्यंत हा चिवडा मस्त खुसखुशीत राहतो. तर नवरात्रीमध्ये हा मस्त फराळी चिवडा नक्की करून ठेवा.